चाळीस सत्तेचाळीस नगरपंचायती असतील पण आमचं हे शहर ऐतिहासिक दृष्ट्या पौराणिक दृष्ट्या धार्मिक दृष्ट्या व्यापाराच्या दृष्ट्या हे प्रसिद्ध आहे गोष्टी इथे धार्मिक ज्या आहेत त्या खूप मोठ्या मोठ्या अशा आहेत राजकीय सामाजिक देखील शांताबाई शाळे असलेलं हे गाव आहे गह पाटील यांचं गाव आहे राजकीय दृष्ट्या या गावानी मनसर शहरांनी किसनदारांना बांधलेल्यासारखं देशात दिलेलं नेतृत्व आहे शिवाजीराजांना कायम या ठिकाणी दिल्लीत पाठवण्यासाठी या ठिकाणी या गावाने खूप साथ सहकार दिलेले आहे नामदारांचं जेवढं प्रेम या निर्मूळ सरगावात असेल त्याही पेक्षा या मनसर शहराचं कायम यांना भरघोस निधी मिळाला पाहिजे प्रकारच्या वातावरणामध्ये आज एक वेगळी अशी की निवडणूक होऊ निवडणूक सतरा उमेदवार उभे लढत असताना या गावात खर तर अजितदादाच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षामध्ये म्हणजे जवळपास एकशे छप्पन्न कोटी रुपयाचा निधी विविध प्रकारचा या ठिकाणी येत असताना प्रत्येक गाव वस्ती मोल्यामध्ये या ठिकाणी विकास झाला डेव्हलपमेंट झाली पण प्रशासन होतं आणि नवीन या ठिकाणी नगरसेवक जेव्हा पाठवायचं धोरण ठरलं राष्ट्रवादी पक्षाने त्याचं आयोजन केलं आणि सतराचे सतरा उमेदवार या ठिकाणी उभे असताना भारतीय जनता पार्टीने जो देशात भाजप मोठा भाऊ समजला जातो त्यांनी या ठिकाणी पुढाकाराने आले आपण पण तुमच्याबरोबर आम्ही येऊ शकतो आणि येऊ शकतो म्हटल्यावर मोठ्या मनाने या ठिकाणी दोन्ही दादांनी नामदारांनी सांगितलं की तुम्हाला जर योग्य असेल तर करा कालच्या विधानसभेमध्ये इतकं चांगलं बीजेपीने आपल्याला साथ दिलेली आहे आणि तोही प्रयत्न या ठिकाणी बीजेपीच्या वतीनं झाला स्वतः महेश दादा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच वेळा येऊन गेले आणि आमच्याही सगळ्या जागा असताना देखील आम्ही पाच जागा आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या मनाने दिल्या बीजेपीला बरोबर घेतलं आणखी काही पक्षांची या ठिकाणी वाट पाहत होतो पण काही पक्षांच्या राहिलेल्या पक्षांच्या निवडणुका ज्या आहेत त्या वर नाही त्या व्यक्तीवर आधारित होत्या भारतीय जनता पार्टीने त्यांच्या त्यांच्या व्यक्तीवर आधार असणाऱ्या लोकांना बाजूला काढलं लो, बाजूला ठेवलं बाकीचे लोक सरकार दारांच्या बरोबर त्यांना देखील व्यक्तीवर आणून निवडणूक सोडायची होती आणि आज ही बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका